हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गौरी गणपतीसाठी वस्त्रमाळी. आज मी गौराईसाठी वस्त्रमाळी बनवत असताना म्हटलं बनवत होते, म्हटलं तुम्हालाही ते शेअर करावं. तर अशा पिंजून घ्यायचा सुरुवातीला कापूस आणि असं दुधाचं थोडासा हा बोट घेऊन असं फिरून फिरून असे मणी तयार करायचे. मणी तयार केल्याच्या नंतर तुम्हाला हवे तसे सोळा, एकवीस, जशी आपली मूर्ती गणपती बाप्पाची मूर्ती असेल त्या हिशोबाने घ्यायचं आणि गौराईच्या उंचीनुसार गौराईची घ्यायची. आणि नंतर अशा प्रकारे थोडासा कापूस घेऊन व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एकाला एक जोडून घ्यायचे. तसंच थोडासा दुधाचा हात घ्यायचा, थोडासा कापूस घ्यायचा आणि ते दुधाचं बोट घेऊन एकाला एक जोडून घ्यायचं. अशा प्रकारे ती एकाला एक चिपकतील आणि आपली व्यवस्थित अशी माळ तयार होईल. अशा प्रकारे मी सर्व मणी एकाला एक असा थोडा थोडा कापूस घेऊन चिपकून घेतले. थोडासा अजून दुधाचं बोट घ्यायचं आणि एकाला एक अशा प्रकारे चिपकवायचे, जेणेकरून ते व्यवस्थित एकाला एक चिपकतील. तुम्हाला जर गणपती बाप्पाला एकवीस मण्याची माळ असते आणि महालक्ष्मी मातेला सोळा मण्याची, तरीसुद्धा तुम्हाला आपल्या आवडीनुसार तुम्हाला जशी हवी असेल अशी मूर्तीच्या हिशोबाने तुम्ही माळ बनवू शकता. तर अशा प्रकारे मी एकाला एक जोडून घेत आहे. यानंतर पूर्ण माळ तयार करून घेतल्याच्या नंतर हळदी कुंकाचे एक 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 हळदीचं आणि एक कुंकाचं असे एक एक बोट लावून घ्या, त्याला असा छान लुक येईल. अशा प्रकारे थोडासा दुधाचा थेंब घ्यायचा, एक हळदीचं आणि एक कुंकाचं बोट लावत घ्यायचं, त्यामुळे माळ अगदी छान उठून दिसेल.
असं थोडंसं दूध खाली ताटात घ्यायचं आणि नंतर त्याने कापसाला लावायचं, जेणेकरून आपले सगळे दूध खराब होणार नाही. अशा प्रकारे एक हळदीचं बोट आणि एक कुंकाचं बोट अशा प्रकारे मी याला लावून घेत आहे. अशा प्रकारे सर्व माळ ही तयार करून घेतली आहे. तर तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे एक बोट हळदीचे आणि एक कुंकाचे असे मी लावून घेतले आहे. असा मध्ये एक थोडासा गोंडा तयार केलेला आहे. तशीच एक पाकळी तयार करून तो मधोमध लावून घ्यायचा आणि शेवटचे दोन्ही टोकं घेऊन असे एकाला एक थोडासा कापूस घेऊन जोडून घ्यायचे. तर ही झाली आहे आपली मण्यांची वस्त्रमाळ. तर तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.